नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
सिंधुदुर्गातील मालवण येथील राजकोट किल्ल्यावर उभारलेला छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळला. या घटनेची चौकशी करण्यासाठी उच्च न्यायालयाच्या निवृत्त न्यायाधीशांच्या अध्यक्षतेखाली समिती तयार करून निष्पक्ष चौकशी करून दोषींना कडक शासन करण्यात यावे, या मागणीचे निवेदन खानापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने विट्याचे तहसीलदार यांना देण्यात आले. सिंधुदुर्गातील मालवण येथील राजकोट किल्ल्यावर उभारलेला छत्रपती शिवाजी महाराज यांचा पस्तीस फुटी स्मारकाचे उद्घाटन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी नौदल दिनानिमित्त करण्यात आले होते. राजकीय फायद्यासाठी पुतळ्याचे अनावरण लोकसभा निवडणुकीपूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्याच्या हेतूमुळे पुतळा उभारण्यात अत्यंत घाई गडबड केल्यामुळे हा पुतळा कोसळला असल्याची जनभावना तयार झालेली आहे. राज्यात कोठेही महापुरुषांचा पुतळा उभारायचा असल्यास कला संचालनालयाची परवानगी घेण्यासाठी पुतळ्याचे क्ले मॉडेल सादर करावे लागते. मालवणच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या केवळ सहा फुटांच्या क्ले मॉडेलला कला संचालनालयाने मान्यता दिलेली असताना या ठिकाणी पस्तीस फुटांचा पुतळा उभा करण्यात आला. अशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या थोर पुरुषाचा पुतळा उभा करीत असताना शासकीय यंत्रणांनी अक्षम्य दुर्लक्ष केले. त्यामुळे महाराजांचा पुतळा एक वर्षही पूर्ण न होता अवघ्या आठ महिन्यात सोमवारी सव्वीस ऑगस्ट रोजी कोसळला. यावरून पुतळ्याचे काम निकृष्ट दर्जाचे झाले होते हे उघड होत आहे. छत्रपतींचा पूर्णाकृती पुतळा उभारणारा ठाण्यातील कल्याण येथील पंचवीस वर्षाचा शिल्पकार जयदीप आपटे याला पुतळा उभारण्याचा जास्त अनुभव नसताना देखील मुख्यमंत्र्यांच्या चिरंजीवांच्या मैत्री व आर्थिक फायद्यासाठी राजकोट तटावर पस्तीस फुटी ब्रॉन्झचा महाराजांचा पुतळा उभारण्याचे काम दिले होते. जयदीप आपटेला फक्त दोन फुटांपर्यंत पुतळे साकारण्याचा अनुभव आहे. अशा जयदीप आपटेला शिवरायांचा इतका मोठा पुतळा उभारण्याचे कंत्राट का देण्यात आले, याची चौकशी होणे गरजेचे आहे. राज्यातील महायुतीचे सरकार या दुर्दैवी घटनेची जबाबदारी स्वीकारायला तयार नाही. छत्रपतींचा पुतळा कोसळल्याने राज्यातील शिवप्रेमी जनतेच्या भावना दुखावल्या आहेत. या घटनेने संपूर्ण महाराष्ट्राला शरमेने मान खाली घालावी लागण्याची परिस्थिती निर्माण झाली असताना महायुती सरकारमधील एक मंत्री झालेली घटना चांगली झाली असे वक्तव्य करतात. सरकारमधील ज्येष्ठ नेते नारायण राणे हे आंदोलनकर्त्यांना एकेकाला जीवे मारण्याची धमकी देत आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सदर घटनेचा निषेध करून दोषींवर कारवाई करण्याऐवजी जबाबदारी नौदलावर ढकलून दोषींना पाठीशी घालत आहेत. ही सरकार, मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांची कृती निषेधार्ह आहे. त्यांचा आम्ही निषेध करतो. यावेळी ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक, किसनराव जानकर, हरी माने, ॲडव्होकेट संदीप मुळीक, सौ प्रतिभा काटकर, सौ अमृता कुपाडे, भूमी कदम, सौ सोनाली भगत, सुरेखा शिंदे, सुनीता जाधव, शोभा कदम, महेश फडतरे, मनोहर चव्हाण, अजित जाधव, श्रेयस पाटील, महेश कुपाडे, सतीश बाबर, प्रल्हाद शिंदे, गणेश कदम, राजकुमार गायकवाड, सचिन मेटकरी, शाहरुख पठाण, शिवाजी गुजर, सुभाष मुळीक, संभाजी मोरे, वृषकेत देशमुख, विक्रम चौथे, सचिन शिरतोडे, धनंजय टेके, श्रीकांत जंगम, यतिराज गुजले, विलास शिंगाडे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. Ramesh Jadhav, seven star news, Vita.